नमस्कार, काय चाललंय? लालाही विचारतोय आज तुम्हाला काय चाललंय म्हणून. आणि पाऊस आहे म्हणून बाहेर जात नाही बरं. हे हे इथंच घरात बसले. आ हा, बाहेर जात नाही, फिरायला जातं का बाहेर? हो, सगळीकडे कपडे पडलेत, सगळीकडे <laughs> पसारा झालाय. आणि आता आजी लोकांना पण भेटू आपण. वैशालीचं काहीतरी चाललंय, भाजी करायचं. इकडं टाकलेली आहे तिनं डाळ शिजायला, कारण ती लवकर उठती, सगळं करते काम, कशालाही हे करत नाही. आणि आता इकडं चाललंय काहीतरी तिचं करायचं. वैशाली कुठपर्यंत आले?
भात झालाय, डाळ शिजली, वरण करायचे फक्त.
हां हां हां
आणि आता भाजी शिरते, भाजी करायची.
भाजी करायची. आणि मग का नाश्त्याला वगैरे काय दिलं?
नाश्त्याला आज सकाळी दिलं चहा पाव, केळी आणि सफरचंद. सकाळी चहा पाव दिले आणि आता केळी आणि सफरचंद देऊन आले सगळ्यांना.
सफरचंद दिलं का? हां, देऊन आली. तर वैशाली बघा, वैशाली खूपच, खरंच मी काल पण सांगितलं तुम्हाला की खूप मदत होती आत्ता, आणि करते, शांत स्वभावाची आहे. हे असं चाललंय थोडंसं पावसाचं, आणि छान वाटते मस्त. असंच पाहिजे, पावसाळा असल्यासारखा वाटतो आपल्याला बी. चिमण्यांचा पण चिवचिवाट एवढा नाहीये. तर असंच वरती जाऊया, वरती बघू काय चाललंय ते. काय म्हणतात महिला मंडळ?
बरं बरं, चक्कर मारते.
हा,
श्रीराम राम राम
राम राम, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय चाललंय मग?
चाललं आपलं हेच भजन कीर्तन.
भजन छान मस्त.
त्या
काय करावं, खाली पाऊस आहे, पाऊस आहे खाली.
चाललं होतं पण नाही तिथनं आलो वर.
वर माघारी आलो होय, पाऊस आहे म्हणून. बर बर, आराम करा. हा,
सारखा जिम जिम जिम.
मग आता एवढ्यातच फिरायचं तुम्ही सगळ्यांनी. काय हे बघा कुमार मॅडम. हा,
खाली जायला चान्सच नाही.
चान्सच नाही ना तुम्हाला.
त्यांना म्हणलं असं असं फिरायचं इथं इथं काय होतं का?
कुणाला म्हणलो?
यांना सगळ्यांना.
काय चाललंय मग? मंगल मावशी कुठे आहे?
हाय
सुशीला मावशी, वत्सला मावशी, काय चाललंय?
आहे चालली आपली साफसफाई.
हा का?
आम्ही आंघोळ कधी, डोकं कधी धुवावं, डोकं कधी धुवावा, डोकं कधी धुवावं म्हटलं,
हा, काय आमच्या वत्सला मावशीला डोकं धुवायची आवड आहे बाबा.
काय करावं?
पाऊस एवढा वरून येतोय, आपलं डोळ्याचं ऑपरेशन झालंय, डोकं धुवायचे धुवायचे.
हा ना, अरे हा हा
अजून एक जरा ऊन पडू द्या, दोन चार दिवस थांबा, मग आपण डोकं धुवू.
बर,
हा, मस्त नाव घालते तुम्हाला मी, काळजीच नका करू.
चालेल चालेल. हा, नाही नाही,
हा, आमच्या वत्सला मावशीला लय चकाचक राहावं वाटतं, गोऱ्या गोऱ्या पान.
हा, हो.
<laughs> मग काय म्हणते मंगल मावशी, बरी आहे का तब्येत?
छान आहे. हम्म.
छान मस्त.
हम्म. छान एकदम.
डोळा फिळा काय म्हणतोय का?
हा हा.
पण चोळायचं नाही, डोळ्याला हात लावायचं नाही. मग सुशीला मावशीची काय म्हणते तब्येत?
माही चांगली आहे तब्येत.
मस्त आहे.
हो.
बर, चला
फक्त ते
हो का, उठून उभा करायला कुंभार भंडारींना. आता तुम्ही असंच फिरणार आहे का?
नाही.
हा, असंच फिरणार आहे? आणि तर ताई काय चाललंय?
अरे
फिरणं चाललंय, कारण बाहेर पाऊस पडतोय, वातावरण म्हणून इकडे.
फिरणं चाललंय. हा, आणि तर ताई तुम्ही या इकडं. आम्हा एम काय म्हणू ग छकुले, कस मंची कुन्नावा
మంచిగున్నావా? మంచిగున్నాను.
బేట్లో వండేసినారమ్మా లోపలి
गोळी खाल्ली का विचार?
ఇక ఇక గోరు తిన్నావా?
गोळी तिन्नावा?
తక్కువ తక్కువ తిను.
కోకలా మంచి
हा, खो होईल की खोकला कमी मग आता.
చచ్చిపోతే.
మంచిగున్నా అను, మంచిగున్నాను అమ్మకు.
बघा पाऊस चालू झाला परत. आणि तर ताई काय म्हणतात?
కూర్చో కూర్చో, ఇలా కూర్చో. దా.
आजोबा गाणं म्हणणार आहेत. आणि तर ताई म्हणा.
आपकी
नजरों ने समझा प्यार की काबिल मुझे,
समझा प्यार के काबिल मुझे, दिल की धड़कन ठहर जा, मिल गई मंजिल मुझे, आपकी नजरों ने समझा हमें मंजूर है आपका ये फैसला जी हमें मंजूर है आपका ये फैसला।
धड़कन सर जा मिल गई मंजिल मुझे, आपकी नजरों ने समझा. आमच्या मंदाईला पण गाणं येते. इकडे इकडे तू बी म्हणून दाखव. नाही म्हणा. मंजूर है आपका फैसला.
पढ़ रही है हर नजर बंदा परवर शुक्रिया, हंस के अपनी जिंदगी में कर लिया शामिल मुझे, दिल की दिल की है धड़कन ठहर जा, मिल गई मंजिल मुझे आपके कर।
कुंभारला काय झालं? अग बाय गे, हिसका दिला कुंभारनी. असंच फिरणार आहे का त्यांच्या मागं आता?
फिरायला लोक पण तशी फिरत नाही, फिरत नाही.
हा, राकेशला उठवलं नाही तू? आणि ताई छान मस्त
हा काय
छान मंदाईनी पण म्हणलेले गाणं मस्त.
म्हणा तू पण एक.
बघा पाऊस चालू झालाय आता आणि मस्त गप्पा मारा, छान बसा. मी हे टीव्ही चालू करून द्यायला लावते, पण काय करू, त्या पायपावट पाणी गळायला लागले टीव्ही वरती.
नका नाही पाणी
हा, पाणी गळते ना, करायचा का टीव्ही चालू?
नको नको आई, नको नको नाही.
नको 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 नको.
हा,
दूध निघला.
धूर निघला.
हा.
कुठं धूर निघला?
ते पंखा दोन नाही चालू करा सकाळी.
पंख्यातून. हा, ही हडकल जरा बघा बरं फॅन लावून. मग मग दादाला सांगितलं नाही का खाली फॅन मधून धूर निघला म्हणून? आणि खाली कुणी उतरू नका, गडबड कुणी करू नका. मी थोडस बाहेर निघाले आता. आ अजिबात खाली उतरायचं नाही, काही गडबड करायची नाही, शांत बसायचं. गोळ्या औषध झाले, चहा नाश्ता सगळं झाले, बरोबर? ऊन पडलं की आंघोळ्या करायच्या थोडस, उद्या उघडलं की. आज आपलं शांत राहायचं. वैशाली आहे घरी, बारका दादा आहे घरी. हा मी निघू का मग? हा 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 सांभाळून जाते, सांभाळून येते.
सांभाळून जा.
तुम्ही पण सांभाळून राहावा इकडं. हा हा चांगलं राहावा.
आम्हाला काही नाही, आम्ही चांगलं राहते. मग हा बघा.
हम्म. हा उतरायचं नाही, छान राहायचं. हा
नाही.
तुम्ही जा व्यवस्थित, परत माघारी या, तर आम्ही वाट पाहू.
हा बर, वाट बघा माझी.
वाट पाहणार.
मग
मग येऊच तर नको वाट पाहायला.
<laughs>
चांगलं जाऊन या.
हा
हा मॅडम आल्या का, आल्या का नको म्हणायला.
हा,
बर बर.
द्या ना तुम्ही.
आणि वाट पण वाढते.
आज जे इकडं बघताय तर खूप सारे पाहुणे आलेले आहेत आणि पाहुण्यांना आत जागा पुरला नाही म्हणून पाहुण्यांनी बाहेर जागा शोधलाय आणि जेवायला बसलेले आहेत. तर पाहुण्यांची वरती गेल्यावर मी ओळख करून देणार आहे सगळ्यांना. तर आता वरती जेवू घालून सगळ्यांना छानपैकी बाळ गोपाळ सगळे आले तर इकडं आम्हाला भेटायला वृद्धाश्रमाला. तर आज सगळे असे शेतात बसल्यासारखे वाटतंय मला. आमच्या तिकडे लातूर भागाकडे एक येळामोशा म्हणून असते बघा, तर येळामोशाला असे सगळे बसतात शेतामध्ये आणि जेवण करतात. तर पहिल्यांदा तर खरंच धन्यवाद म्हणन, जसं ताईच्यात आहे तसं स्वीकार करून म्हटलं तरी बसला तुम्ही. अं, खाली हांतरायला पण नाहीये दादा, <laughs> तसंच जमिनीवर बसला.
हे लोणचं हवंय का कुणाला? गोठे लोणचं हवंय का? हा. ए लोणचं लाजू नको.
पंगत पडले पंगत.
कैरीची फोड द्या, कैरीची फोड द्या.
हो, कैरीची फोड खा, लाजू नको.
तर आपण वरती पण जाऊ. आपल्याला सकाळचं जेवण होतं ताईंचं, तर ताईची ओळख विचारू. आणि आपले सगळे आजी लोक जेवून आरामात बसलेले आहेत आणि आज यांनी इतका आराम दिलाय त्यांना, स्वतःच्या हाताने जेवण वाढलेलं आहे, भांडी सुद्धा त्यांनीच घासलेले आहेत. कसं वाटलं आज यांना भेटून सगळ्याला तुम्हाला? हा कसं होतं जेवण? मस्त ना? तर आपण त्यांची ओळख विचारू थोडीशी. ताई, तुमची सगळ्यांची ओळख सांगा आम्हाला. कोण येणार आहे पुढं?
माझं नाव उषा.
माझं नाव पल्लवी.
माझं नाव वैशाली.
माझं नाव सुरेखा. मी दामिनी.
हा हा
मी शनाया.
मी आराध्या.
अरे बापरे,
आमच्या सगळ्यांचा ग्रुप आहे, आम्ही सगळे घरचे फॅमिली.
एवढी फॅमिली आज आमच्याकडे आले आणि हे सगळे युट्यूबर आहेत आणि युट्यूबच्या माध्यमातून कोण आणले ह्यांना सगळ्यांना वडून इथपर्यंत?
आमच्या सासूबाईंनी.
मावशी.
आमची मावशी वैशाली ताई.
वैशाली ताईंनी अख्खं सगळं कुटुंब गोळा केले आणि ह्या सगळ्या कुटुंबाला भेटायला आलेत. तर आम्हालाही खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं आमच्याकडे येऊन आज, खरं सांगा, म्हणजे
छान वाटलं.
छान वाटलं?
हो, यांना भेटून पण छान वाटलं, खूप आनंद झाला. खूप मावशींना भेटून, छकुली मावशींना भेटून खूप आनंद झाला.
तुम्ही आला म्हणून आम्हाला आनंद झाला, आम्हाला चांगलं वाटलं आम्हाला.
मी तुम्हाला घेऊन जाणार. आम्हाला बी लय छान वाटलं.
तर खरंच खूप खूप धन्यवाद तुमचे, आमच्या शोध वृद्धाश्रमात येऊन एक दिवस पूर्ण तुमचा जो वेळ आहे तो आम्हाला दिला. आजकाल वेळ कुणाकडे नाहीये, पण तुम्ही आज सगळ्या लहान मोठे सगळेजण येऊन ह्या वृद्ध आजी
आम्हाला भेटायला आल्याबद्दल धन्यवाद. आम्हाला खूप आनंद झाला, लय आनंद झाला.
आमचा बी धन्यवाद, तुम्ही आम्हाला भेटला, वेळ दिला तुम्ही लोकांनी.
तर असाच आमच्याकडे भेटत राहा, येत राहा आणि मस्त हवेशीर जेवण करू, गप्पा मारू. <laughs> म्हणा धन्यवाद म्हणावं.
आशीर्वाद, जेवण आणण्याबद्दल आशीर्वाद, धन्यवाद.
तुम्हाला भेटल्याबद्दल बी आशीर्वाद.
काय मग
बरं आहे.
बरं आहे का?
हां.
मग राम राम करा सगळ्यांना.
राम राम.
राम राम. मग
राम. चाललं आपलं भजन हे कीर्तन.
हा अजून
काय नाही बा अजून.
हा सगळ्या गवळणी समोर बसले ता.
राम राम. हं, हं, हं.
हा तिथं कोण दिसतंय? हा
तिकडे पण ह्याचे लातूरचं तिकडले.
लातूरच्या तिकडले.
हं.
आई आई
त्यासनी दिले की नंबर नंबर दिला की.
छकुली काय म्हणते? आई दिसते, आई म्हण. कुंभारचं तोंड बघा, कुंभारचं कसं झालंय तोंड.
आई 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 आई
काय झालंय का कुंभार? होय इकडे कुंभार. आजोबा असाच भेटूया म्हणा उद्या, म्हणा असंच भेटूया उद्या.
हं. असं उद्या भेटूया.
हा आशीर्वाद म्हणावा.
आशीर्वाद आशीर्वाद
आशीर्वाद असा नसतो द्यायचा, असा द्यायचा, असा असा हातवरी करून द्यायचा आशीर्वाद.
आशीर्वाद.
हा काय मग कुंभार मॅडम काय म्हणताय?
आशीर्वाद आमचा असाच हिडीव पा पाहायला विसरू नका.
हा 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 हा
Thank you. अजिबात विसरू नका आमचा हिडू पाहत जा.
हा.